एका दिवसात सहा शेतकरी मरण पत्करतात. एका आठवड्यात एक गाव पोरकं होतंय आणि ह्याच वेळी तुमचा कृषी मंत्र्याचं बोट मोबाईलवर नाचतंय रमी खेळायला. महाराष्ट्र गहिवरला आहे, पण मंत्री मनमुराद. हा तोच महाराष्ट्र आहे का जिथे शिवरायांनी तलवार उचलली होती गरिबांसाठी? छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, पस्तीस हजार कोटींचं कर्ज माफ फडणवीस सरकारचं वचन दिलं होतं, पण प्रत्यक्षात किती लोकांना लाभ मिळाला?
पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही.
किती लोकांनी पुन्हा आत्महत्या केल्या? ही योजना सन्मान होती की एक राजकीय धूळभेट? एका गोंधळात अडकलेला शेतकरी सरकारचे अर्ज, कागदपत्र, वेळकाढूपणा आणि शेवटी नकार. अरे साहेब, मी तुमच्या योजनेखाली येत नाही, मी मेलो तरी तुमचं पात्र होणार नाही. शेतकरी म्हणजे जगवणारा, पण तो स्वतः उपाशी. दोन हजार एकोणावीस मध्ये उत्पन्न फक्त दहा हजार दोनशे अठरा रुपये, खत महाग, बी महाग, मजुरी महाग, पावसावर अवलंबून आणि सरकारकडून फक्त आश्वासनं. आणि जर तोडगा मिळाला नाही तर शेवट निश्चित. माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी नाही हो, पण माझ्या अंत्यसंस्कारासाठी मी कर्ज घेतलंय. एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून आजपर्यंत एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार सातशे सहा मृत्यू आणि ही आकडेवारी थांबलेली नाही. एका माणसाचा जीव गेला तरी समाज हादरतो, पण एका शेतकऱ्याचा जीव गेला की सरकार आकडे मोजतं. मराठवाडा आणि विदर्भ जणू शेतकऱ्यांच्या मृत्यूचं मैदान बनलंय. जमिनीचं काळं सोनं आज रक्ताने लाल झालंय. दोन हजार पंचवीस पावसाळी अधिवेशन, सर्वत्र शोक, चर्चा, चिंता आणि व्हायरल होतो एक मंत्री माननीय श्री माणिकरावजी कोकाटे यांचा गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो. शेतकरी मरणाच्या उंबरठ्यावर आणि मंत्री रमीवर. विरोधक संतापले, लोकांनी संताप व्यक्त केला, पण मंत्री म्हणाले मी फक्त पॉपअप बंद करत होतो.
त्या वरच्या हाऊस अटेंड झालं असल्यामुळे खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे यूट्यूबवरती काढण्यासाठी मोबाईल मी घेतला आणि त्यावरती कोणीतरी गेम डाउनलोड करत होता केलेला होता. तो गेम मला स्किप करून आणि त्या ठिकाणी यूट्यूब चालू करून आणि खाली काय बिझनेस ते बघायचं होतं. स्किप करताना एक.
हा जोक नव्हता, हा जनतेच्या जखमेवर भीमसारखा मीठ होता. एका शेतकऱ्याच्या कुटुंबासाठी विमा हवा म्हणून सरकार एक रुपया मागतंय आणि कोकाटे म्हणतात हा एक रुपया म्हणजे आम्ही भिकारी झालो. शब्द किती हलका आहे त्यांच्यासाठी आणि शेतकऱ्यांचा मृत्यू किती हाताळण्यासारखा विषय आहे त्यांच्यासाठी. हॅशटॅग रिझाईन कोकाटे ट्रेंड झाला. मंत्रालयासमोर पत्ते खेळून आंदोलनं आणि काहींनी रस्त्यावर शेतीचे अंत्यसंस्कार केले. शिवरायांचं नाव घेणारे पण त्यांच्या मावळ्यांवरचं प्रेम विसरले. अजितदादा पवार म्हणतात दोषी आढळल्यास कारवाई करू, पण दोषी ठरवायला अजून किती आत्महत्या हव्या तो? लोक प्रश्न विचारतात, हा खेळ थांबेल का की अजून कोणाचा जीव गमवावा लागेल? मरतो एक, हरते माती. दररोज सहा सात शेतकरी मृत्यू, ते फक्त व्यक्ती नसतात हो, त्या मातीतल्या श्वासांचा शेवट असतो.
योजना येतात, जाहिराती होतात आणि जमिनीवर काहीच उगवत नाही. शेती म्हणजे आता व्यवसाय नव्हे, ती जुगार झाली. शेतीसाठी लघुवित्त नाही, पण बुलेट ट्रेनसाठी अब्जावधी. एक शेतकरी वाचवता आला नाही, पण राजकीय यात्रेसाठी हेलिकॉप्टर. त्या देशात जीव स्वस्त आहे आणि इमेज महाग. तुमचं अन्न, तुमचं दूध ज्याच्या श्रमामुळे आहे तो माणूस आज जिवंत नाही. जर तुम्ही गप्प बसलात तर उद्या तुमच्याच अंगणात ही चिता पेटेल. महाराष्ट्राचं कर्ज पाच पॉईंट बत्तीस लाख कोटी, पण शेतकऱ्याचा जीव जातोय फक्त सत्तर हजार रुपयामुळे. हा देश, हे राज्य तुटतंय, पण जर तुम्ही आज आवाज दिला तर एक शेतकरी उद्या वाचेल. शेती वाचवा, महाराष्ट्र वाचवा. आता नाही बोलला तर आयुष्यभर पस्तावाल.